गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज रक्षाबंधन, आदिवासी दिन, नारळी पौर्णिमेनिमित्त पंढरपुरातील समस्त महादेव कोळी बांधवांनी भव्य शोभायात्रा काढून चंद्रभागा नदीचे गंगापूजन मोठ्या उत्साहात केलं. पंढरपुरातील वास्तव्याचा हजारो वर्षाचा इतिहास असलेला आदिवासी कोळी महादेव समाज हा अनेक शतके या शहराच्या रक्षणाची जबाबदारी पार पाडत असल्याचा उल्लेख अनेक जुन्या संदर्भ ग्रंथांमध्ये आढळून येतो. पंढरपूर शहरातील पुरातनकालीन अनेक महादेव मंदिरात भक्ती सेवा पार पाडत आलेला समाज म्हणून देखील आदिवासी कोळी महादेव समाज ओळखला जातो. याचबरोबर ज्या भीमा नदीच्या काठावर पंढरपूर वसलंय त्या पंढरपूरच्या चंद्रभागा नदीचे पवित्र जपण्यासाठी, मांगल्य जतन करण्यासाठी कोळी महादेव समाज अतिशय श्रद्धेनं भूमिका बजावत आल्याचं दिसून आलं आहे. तर शेकडो वर्षापासून याच चंद्रभागा नदीमध्ये होडी चालक म्हणून आदिवासी कोळी महादेव समाज कार्यरत राहिलाय. ज्या काळी पंढरपूरच्या चंद्रभागा नदीवर एकही पूल नव्हता, त्यावेळी भाविकांना, संतांना आणि तीर्थयात्रींना या तीरावरून त्या तीरावर ने आण करण्याचं काम आपल्या होड्यांमधून हाच महादेव कोळी समाज करत आल्याचं दिसून आलं आहे. तर या चंद्रभागेच्या तीरावर मातापित्यांच्या सेवेसाठी थांबलेल्या भक्तराज पुंडलिकाची सेवा देखील महादेव कोळी समाज करताना दिसून येत आहे. भक्त पुंडलिक मंदिराचे व्यवस्थापन करण्याबरोबरच या ठिकाणी येणाऱ्या शेकडो भाविक भक्तांना रोज मोफत अन्नदान सेवा ही बजावत आलाय. नारळी पौर्णिमा म्हणजे राज्यातीलच नव्हे तर देशातील आदिवासी कोळी बांधवांचा महत्त्वाचा सण. चंद्रभागा नदीशी अतूट नातं असलेल्या पंढरपुरातील कोळी महादेव समाजात गंग देखील गंगा पूजनाचा आजचा दिवस म्हणून ओळखला जातो. मागील अनेक वर्षापासून श्रावण महिन्यातील या नारळी पौर्णिमेनिमित्त कोळी समाजातील अबाल वृद्ध, माता भगिनी, लहान बालक देखील मोठ्या उत्साहानं गंगा पूजनानिमित्त काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेत सहभागी होताना दिसून येतात. आज पंढरी सकाळी जुनी पेठ येथील कोळी समाज मंदिरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. संपूर्ण प्रदक्षिणा मार्गावरून मार्गक्रमण करीत ही शोभायात्रा चंद्रभागा नदीच्या ठिकाणी दाखल झाल्यानंतर यावेळी चंद्रभागा नदीत साडी चोळीचा आहेर देऊन जलपूजन करून चंद्रभागेची आरती करून मोठ्या श्रद्धेनं जलपूजन करण्यात आलं. यावेळी समाज बांधवांमध्ये मोठ्या श्रद्धेचं उत्साहाचं वातावरण दिसून आलं.